नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar classes या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे अर्थात बार्टी यांच्यामार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जे अनुसूचित जातीमधून बिलॉंग करतात अशा विद्यार्थ्यांसाठी JEE आणि नीट यांचे मोफत ऑनलाईन क्लासेसचे अर्ज सुरू झालेले आहेत. त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या मातंग, इतर तत्सम मांग, मातंग, मिनीमादिग, दखनी मांग, मांगमशी, मदारी, गारुडी, राधेमांग, मांगारोडी, मांगारोडी, मादगी व मादिगा या जाती वगळून पात्र उमेदवारांसाठी मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती व नागपूर या ठिकाणी JEE आणि नीट प्रवेश पूर्वपरीक्षा प्रवेश परीक्षापूर्व प्रशिक्षणासाठी अर्ज मागविण्याबाबत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या मुलं JEE आणि नीटची ज्यांना तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, जे अनुसूचित जातीमधून येतात अशा विद्यार्थ्यांसाठी JEE आणि नीटचं प्रशिक्षण मिळणार आहे आणि त्याच्यासाठी अर्ज भरणे सुरू झालेले आहेत. त्याच्याबाबतची आपण विद्यार्थी मित्रांनो माहिती पाहून बघा काय सांगते आपल्याला माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेमार्फत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या पात्र उमेदवारांसाठी JEE आणि नीट या प्रवेश परीक्षांचे निशुल्क अनिवासी ऑफलाईन प्रशिक्षण खाजगी व नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थामार्फत राबविण्यात येत आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना JEEची तयारी करायची आहे आणि ज्यांना नीटची तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी बार्टीमार्फत JEE आणि नीटचं मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. आणि ते कसं असणार आहे? निशुल्क असणार आहे आणि अनिवासी असणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी निवासाची व्यवस्था नसणार आहे, फक्त तुम्हाला शिक्षणासाठी त्या ठिकाणी जाता येणार आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीतील मातंग व इतर तत्सम मांग, मातंग बघा या जाती वगळून जे उमेदवार सन 2025ची इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण झालेली आहेत, म्हणजे जे यावर्षी 10वीची परीक्षा पास झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी 2025 ते 2027 या कालावधीसाठी JEE आणि नीट या प्रवेश परीक्षांचे मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती व नागपूर या ठिकाणी ऑफलाईन प्रशिक्षण राबविण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने प्रशिक्षण मिळणार आहे आणि त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेले आहेत. आणि सदर प्रशिक्षणासाठी इयत्ता 10वीच्या गुणांच्या आधारे व रुपये 8 लाखापर्यंत उत्पन्न मर्यादा असलेल्या पात्र उमेदवारांची गुणानुक्रमे निवड केली जाईल. म्हणजे तुमचे 10वीच्या टक्क्याच्या आधारे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षणासाठी तुमची निवड केली जाणार आहे. जे विद्यार्थी या प्रशिक्षणासाठी इच्छुक आहेत, म्हणजे ज्यांना हे प्रशिक्षण घ्यायचं आहे, अशा पात्र उमेदवारांनी बघा, 1/7/2025पासून हे अप्लिकेशन फॉर्म सुरू झाले आहेत आणि ते 30/7/2025पर्यंत आपल्याला हे फॉर्म भरता येणार आहे. आणि हे फॉर्म भरण्यासाठी https://cpetp.barti.in या लिंकवरून आपण ऑनलाईन पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना हे फॉर्म भरायचे आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरा आणि या JEE आणि नीट हे क्लासेस मोफतपणे मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, याच क्लासेसची फी आपण जर शहराच्या ठिकाणी पाहिले, जवळपास तुम्ही जर नीटची जर फी पाहिल्या, नीटची फी जवळपास 3 लाखाच्या घरामध्ये नागपुरामध्ये फी आहे. आपल्याला हा कोर्स बार्टीमार्फत मोफत मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्टसुद्धा झालेले आहेत. त्याच्यामुळं या प्रशिक्षणाचा जास्तीत जास्त लाभ घ्या. हा फॉर्म ज्या विद्यार्थ्यांना भरायचा आहे किंवा ज्यांना अधिकची माहिती पाहिजे आहे, अशा विद्यार्थ्यांनी बघा, मी माझा मोबाईल नंबर देतो, 7887508270 या मोबाईल क्रमांकावर विद्यार्थी मित्रांनो संपर्क साधा. या ठिकाणी ज्यांना त्यांचा फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म भरून मिळेल आणि जर तुम्हाला याबद्दल काही शंका कुशंका असतील, त्यासुद्धा तुमच्या सॉल्व केल्या जातील. व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.